शहराला तळ्याचे स्वरूप आले असून अनेक जागी पाणी साचले आहे. साचलेले पाणी काढून देण्यासाठी नगरपंचायतचे कर्मचारी आपण या ठिकाणी कसोशीने प्रयत्न करत आहेत. दुर्गानगर परिसराच्या रस्त्यावर नांदेड हिंगोली रोडवर अर्धापूर शहरात तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
हे दासनगर भागातून रोडवर पाणी आलेलं आहे. आणि रोडवर पाणी एवढं भयंकर ढग ढगफुटीसारखं पावसाचं प्रमाण झालेलं आहे आणि गुत्तेदाराच्या हाल गरजे गरजेमुळे वसमत फाटा ते बायपास अशोक सम्राट चौकापासून हे पाण्याचं प्रमाण असं झालेलं आहे रोडवर. या गुत्तेदारांना आमदार खासदारांनी लक्ष द्यावे, आमची एवढीच विनंती आहे. आणि गुत्तेदाराच्या जे हालगर्जीमुळे जे पावसाचं आज रोडवर आहे, गुत्तेदाराच्या हालगर्जीमुळे झालेलं आहे. नागरिकाची तारांबळ उठलेली आहे. नागरिकाला कुठं जायला सुद्धा येणं झाले रस्त्यामुळं.
आता हे पाणी साचलेलं पाणी कोणाच्या घरात शिरले काय?
पाणी एक दोन घरामध्ये गेलेलं आहे सर. पाणी गेल्यामुळं गोरगरीब जनतेला या पाण्यामुळं अवघड व्हायले. कोणाला आधीच घरं नाहीत बसायला, कोणाला काही परिस्थिती गंभीर आहे या महागाईच्या काळामध्ये.
रात्री अचानक पाऊस आल्यामुळं आणि धूप ढगफुटीचा दृश्य झाल्यामुळं बऱ्याचशा घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि पाणी एवढ्या जोरात होतं, एवढ्या स्पीडमध्ये होतं की जे नाला आहे आणि जे हा रोड आहे ते याला इकडे उतार नसून एका जागी आपण पाहू शकता इकडे पण आणि या इकडे पण पाहू शकता की दोन्ही कुणी हाईट जास्त आहे आणि बदकल या ठिकाणीच असं झालेलं आहे.
अच्छा,
त्यामुळे आमच्या गल्लीमध्ये, आमच्या इकडे घरामध्ये पाणी जाऊ शकते. आपण पाहू शकता इकडे, या इकडे पण पाहू शकता आपण.
दुर्गानगरमध्ये पाणी जाऊ शकते समजा.
हा, या रोडवरून पाणी आमच्या गल्लीत चाललंय आणि त्या तिकडं
उतार आहे, उतार आहे, परंतु गुत्तेदारानं उतार काढलेला नाही. त्याच्यामुळं आमचं एक नुकसान व्हायला दुर्गानगर भागामध्ये.
वर्षानुवर्षे हा नालीचा प्रश्न होता आणि कदाचित आम्हाला माहित होतं की या तरी वर्षी दिलासा होता की पाणी जे आहे तिकडे सरळ जाईल, पण तसं न होता थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी आमच्या तिकडे पण जात आहे.
वर्षानुवर्ष आमचं हे चालू आहे.
पाण्याचा त्रास दुर्गानगरवासियांना होत आहे.
हा हा होत आहे. त्या प्रशासनाला माझी इतकीच विनंती आहे की तात्काळ आपण काहीतरी उपाययोजना करून जे पाणी आहे ते तिकडे जाईल असं काहीतरी व्यवस्था करावं. आपण तिकडे पण पाहू शकता पाणी त्याच्यावरून जात आहे आणि नागरिकाला चल चालण्यासाठी आता इकडे आमच्या इकडे गणपती बसते तर त्या आरतीला जाण्यासाठी, दर्शनासाठी जाण्यासाठी थोडा त्रास होत आहे आणि रस्ते पण तिकडे नसल्यामुळे त्याचं माझं एवढं पण म्हणणं आहे की रस्ते हा लवकरात लवकर करून या प्रश्न आमचा पाण्याचा आणि रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करावा एवढीच आमच्या प्रशासनाला हात जोडून विनंती आहे.
आणि पाहू शकता की कशा प्रकारे रस्त्याच्या कडेला पाणी साचल्यामुळे रस्त्यातून मार्गसुद्धा काढणे मुश्किल झाले आहे.
आपल्या नदीला जाऊ,
अनेकांना जीव मुठीत धरून
नदीचं लावणं झाली बातमी.
मुठीत धरून पाणी पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे. प्रशासनाचे अधिकारी आपण बघू शकता की कशा प्रकारे पाहणी करण्यासाठी जात आहेत. बघू शकता की या ठिकाणी वाहनधारक पाण्यातून मार्ग काढत आहेत.
चला चहा घ्यायचे. चला दादा.
त्रास सहन करावा लागत आहे. आपण बघू शकता की नांदेड हिंगोली रस्त्यावरील अर्धापूर शहरातील न्यायालय परिसरातील परिसराच्या बाजूला असलेल्या रस्त्यामुळे तळ्याचे स्वरूप आले आहे. यातून मार्ग काढीत वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. फक्त हा या रस्त्याचे काम गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळेच व पाण्याचे निचरा व्हावा असे न सोडल्यामुळे न्यायालय परिसर असलेल्या बाजूला दुर्गानगरात रस्त्यावर पाणीच पाणी साचले आहे. अनेक वाहनधारक या पाण्यातूनच रस्ता काढत आहेत.